किंवा हाशिवरा किंवा त्या साईडनं त्यांच्यासाठी कसा रस्ता असणार आहे?
हा, तर त्यांनी तो पर्यायी मार्ग, हा हाशिवरेवाल्याने आले तरी अ, वाव्यावरून आल्यानंतर तोच पर्यायी रस्ता आहे.
तोच रस्ता आहे जो सरळ आता जो काम सुरू आहे त्यातनं.
हा, सरळ सरळ आता नाही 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 मधून आता एक रस्ता केलेला आहे, तो पर्यायी रस्ता म्हणून चांगला वाप- उपयोगात येईल.
हा.
ह्या रस्त्याने चालू कामाच्या रस्त्याने येण्यापेक्षा त्या रस्त्याने आलेलंच शंभर टक्के चांगलं.
हम्म. राहिलाच पाहिजे, कारण की मी स्वतः येताना जो रस्ता एक पदरी रस्ता झालेला सध्या तो, तर अडचण तर होणारच आहे. त्यासाठी तुम्ही जे नियोजन केलेलं आहे मी आशा करतो की नक्कीच त्याची जी अंमलबजावणी होईल.
आणि आता बघता तुम्ही अंधार किती पडलेला आहे.
लवकर अंधार होतो.
जर जेवढ्या लवकर होतील त्या त्याचा आम्ही प- प्रयत्न करणार आहोत.
हम्म.
म्हणून प्रत्येक बैलगाडीवाल्याने कमीत कमी बारा ते एक या दरम्यान इथं हजर होणं महत्वाचं आहे.
बारा ते एक याच टायमाला तुम्ही इथे यायचं आहे, हजर होणे महत्वाचं आहे.
एक हा हजर होणं महत्वाचं आहे.
तर वेळेसंदर्भात ते एक आहे, याची पण नोंद घ्या, कारण की जी गाडी अर्थातच कोणती जर लेट गाडी आली तर मग त्यांच्यावर कसं असणार आहे,
समजा जर एखादी गाडी उशिरा आली आणि ती त्या गटात सुटली नाही तर त्यांना पुन्हा चान्स मिळणार नाही.
नाही मिळणार त्यांना.
जी गाडी ज्या गटात आहे त्याच गटात हाकलली जाईल.
हम्म.
तर तुमचं पहिल्यांदा मी स्वागत करेन या महाजने ग्रामस्थांच्या वतीने आणि हौशी बैलगाडी मंडळाच्या वतीने की आपण तुमची यूट्यूबचे मी एक पहिली व्हिडिओ पाहिली आज आणि खूप छान तुम्ही आमच्या गावाविषयी आणि ह्या मैदानाविषयी आणि बैलगाडी प्रेमींविषयी जे काही प्रसिद्धी देत आहात ती शेतकऱ्यांच्या विषयी आणि त्या त्या हौशी बैलगाडीविषयी आणि स्पर्धेविषयी खूप चांगला मेसेज आपण पोहोचवत आहात, त्याबद्दल आपल्याला पहिल्यांदा धन्यवाद.
अच्छा, धन्यवाद. हां हां. हम्म. हां. हम्म, हम्म. हां. हां.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. चौदा डिसेंबर रोजी महाजने माती बंदर येथे अर्थातच त्यांचा जो मंडल आहे, मंडलाने एक पारंपरिक bailgadi शर्यत जी आयोजित केलेली आहे, तर त्याचा जो मैदान रिपोर्टचा मी व्हिडिओ घेऊन येणार होतो, तर अर्थातच तेच मी व्हिडिओ घ्यायला आलेलो आहे. तर माझ्यासोबत जे मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते आहेत. तर मैदान रिपोर्टमध्ये काय काय असणार आहे की एक तर वेळेसंदर्भात तुम्हाला माहिती मिळणार आहे आणि दुसरं मैदानाचं काम कुठपर्यंत गेलेलं आतापर्यंत, कारण की शर्यतीला अजून दोन दिवस आहेत आणि आतापर्यंत नोंदणी किती झाल्यात, नोंदणी किती होतील ते सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे ते प्रत्यक्षात तुम्हाला सांगतील आणि थोडंफार त्यांच्या मागच्या व्हिडिओमधनं काही गोष्टी राहिल्या असतील ते ते स्वतः सांगतील. आणि मेन गोष्ट म्हणजे रस्ता कसा असणार आहे, कारण की महाजने गावामध्ये जेव्हा मी गेले दोन दिवस आलेलो आहे तर रस्त्याचा थोडाफार काम सुरू आहे, ज्याच्याने जे गाड्या येतील त्यांना खूप म्हणजे थोडाफार त्रास होणारच आहे.
हो, त्रास होणार आहे.
तर ते तुम्हाला थोडक्यात स्पष्टीकरण देतील की येण्याचा मार्ग कसना कसा असणार आहे म्हणून शर्यतीसाठी. तर सर्वात पहिले दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव अरविंद कृष्ण पाटील, महाजने, आणि मी या मंडळाचा सदस्य आहे.
अरविंद कृष्ण पाटील, महाजने सदस्य आहे तुम्ही.
हां, आम्ही म्हणजे बैलगाड्यांसाठी आता नवीन रस्ता चालू केलाय, म्हणजे फक्त बैलगाड्यांसाठी.
हा.
शेतीतून रस्ते दोन रस्ते चालू केलेत, एक रामराजवरून एक येणार आहे आणि एक वलवलीतून वावे मार्गे डायरेक्ट महाजण्याला येणार आहे.
हम्म हम्म.
हा, नवीन दोन मार्ग आजच केलेत, त्यामुळे बैलगाड्यावाल्यांना कदाचित ते सोपं जाईल.
महाजनेला येणार आहे. हम्म.
हो हो, सोपं जाईल एकदम.
बैलगाडीवाल्यांना कदाचित ते सोपं जाणार आहे. मग अर्थातच कोण जर आपल्या मेन रस्त्याने येत असेल किंवा हाशिवरा किंवा त्या साईडनं, त्यांच्यासाठी कसा रस्ता असणार आहे?
हा, तर त्यांनी तो पर्यायी मार्ग, हा हशुरेवाल्याने आले तरी वाव्यावरून आल्यानंतर तोच पर्यायी रस्ता आहे.
तोच रस्ता आहे जो सरळ आता जो काम सुरू आहे त्यातनं.
हा, सरळ सरळ आता नाही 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 मधून आता एक रस्ता केलेला आहे, तो पर्यायी रस्ता म्हणून चांगला वाप- उपयोगात येईल.
हा.
ह्या रस्त्याने चालू कामाच्या रस्त्याने येण्यापेक्षा त्या रस्त्याने आलेलंच शंभर टक्के चांगलं आहे.
हम्म. आता तुम्ही म्हणजे सांगताय की असा असा रस्ता आहे, पण शर्यतीच्या दिवशी अर्थातच कोणाला जर समजलं नाही तर त्यासाठी कसं असणार आहे मग?
हा, म्हणजे असं बघितलं तर गाड्या येताना बघायला भेटतील जवळच्या, त्यामुळे ते रस्ता दाखवतीलच, असं काही नाही.
हम्म हम्म हम्म. रस्ता तुम्ही दाखवण्यासाठी एखादा
हा, आणि हा दाखवायची गरजच नाही, लोक सांगतील मधून रस्ता सगळ्यांना माहिती आहे आणि दरवर्षी तो रस्ता चालू असतो.
हम्म हम्म.
यंदाच्या पावसामुळे थोडासा उशीर झालेला आहे, बाकी दुसरा विषय काही नाही, काहीच नाही.
दुसरा विषय तसं म्हणजे हे पण रस्त्याचा म्हणजे एक मूळ प्रश्न होता तो म्हणजे ते सोडवलेला आहे.
हा, सोडवलेला आहे.
दुसरं की वेळेसंदर्भात काय स्पष्टीकरण द्याल, कारण की आपली शर्यत जी आहे दुपारी दोन वाजता सुरू होणार आहे, तर तुम्ही वेळेसंदर्भात जे पण बैलगाडी चालक मालक जे येणार आहेत त्यांना काय सूचना द्याल?
हम्म, बैलगाड्या श- शंभर टक्के दोन वाजता चालू होतील, त्याच्यामुळे.
हम्म हम्म.
आणि आता बघता तुम्ही अंधार किती पडलेला आहे, जर जेवढ्या लवकर होतील त्या त्याचा आम्ही प- प्रयत्न करणार आहोत.
लवकर अंधार होतो. हम्म.
म्हणून प्रत्येक बैलगाड्याला कमीत कमी बारा ते एक या दरम्यान इथं हजर होणं महत्वाचं आहे.
बारा ते एक याच टायमाला तुम्ही जे यायचं हजर होणे महत्वाचं आहे.
एक हा हजर होणं महत्वाचं आहे.
तर वेळेसंदर्भात ते एक आहे, याची पण नोंद घ्या, कारण की जी गाडी अर्थातच कोणती जर लेट गाडी आली तर मग त्यांच्यावर कसं असणार आहे,
समजा जर एखादी गाडी उशिरा आली आणि ती त्या गटात सुटली नाही तर त्यांना पुन्हा चान्स मिळणार नाही.
नाही मिळणार त्यांना.
जी गाडी ज्या गटात आहे त्याच गटात हाकलली जाईल, तिचं पुन्हा विचार केला जाणार नाही.
हम्म. पुन्हा विचार जो करणार नाही.
नाही.
आतापर्यंत नोंदणी किती झालेल्या आहेत आपल्या?
तरी जवळजवळ एकशे वीस ते एकशे तीस गाड्यांची आमच्याकडे नोंदणी झालेली आहे.
नोंदणी झालेली आहे.
हो.
आणि अर्थातच जेव्हा आपली शर्यत होणार आहे तर तेव्हा तुमचा अंदाज किती आहे की किती गाड्या असतील?
आ, जवळजवळ आम्हाला एकशे ऐंशी पर्यंत आतापर्यंत गाड्या मिळालेल्या आहेत.
एकशे ऐंशी.
हा, होतील असं आम्हाला अजून पण अंदाज आहे.
तुमचा एक अंदाज आहे.
हो, दरवर्षी तेवढ्या होतातच आणि त्याच्यापेक्षा जास्त होऊ नयेत आम्हाला पण त्याचा हे आहे, कारण का जेवढ्या जास्त तेवढं नियोजनाला जास्त त्रास होतो.
हां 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 अच्छा,
जेवढ्या कमी होतील तेवढं नियोजन चांगलं होईल आणि टायमात उरकतील.
टायमात उरकतील, कारण की गाड्या जर जास्त असतील तर अर्थातच वेळ जास्त लागेल त्यांना.
हो. हा, समजा उ- चुकून उशीर झाला, रा- रात्र झाली तर त्या शेवटी उपयोगच नाही मग त्या गाड्यांचा.
बरोबर आहे.
म्हणून जेवढ्या दिवसा उजेडे होतील हेच नियोजन करण्यात आलेलं आहे.
हम्म. तेच नियोजन ते तुम्ही केलेलं आहे सर्वांसाठी.
हो हो.
दुसरं की मैदानाची जी तयारी आहे ती कुठपर्यंत पोहोचलेली आहे आता?
आतापर्यंत मैदानाची तशी बघितली तर नव्वद टक्के मैदान पूर्ण आहे.
हम्म.
कसे पण शर्यती चालू केल्या तरी होतील. फक्त आता काय राहिलं, स्टेज, मंडप एवढंच राहिलं.
म्हणजे ते आदल्या दिवशी जे होऊन जाईल तुमचं.
हा, बाकी सगळं मैदान रेडी आहे. आजपर्यंत रेशल चालू आहे त्याच्यावर, त्याच्यामुळे मैदानाचा आता काहीच प्रश्न राहिलेला नाही.
हम्म हम्म. म्हणजे टायमिंग वगैरे जे गाड्यांचं घ्यायचं होतं ते सर्व तुमचं घेऊन झालेलं आहे आतापर्यंत.
हो हो हो, सगळं झालेलं आहे. हो हो.
जे येणारे प्रेक्षक असणार आहे त्यांच्यासाठी कसं नियोजन असणार आहे अर्थातच मैदानामध्ये?
दादा बोला.
नमस्कार, मी विनायक भोनकर, महाजने ग्रामस्थ आणि हौशी बैलगाडी संघटनेचा एक त्यांचा पाठीराखा म्हणून
नमस्कार. हम्म हम्म.
धडाडीचा नेता.
पाठीराख.
काम करतो.
हम्म.
खरं तर तुमचं पहिल्यांदा मी स्वागत करेन या महाजने ग्रामस्थांच्या वतीने आणि हौशी बैलगाडी मंडळाच्या वतीने की आपण तुमचे यूट्यूबचे मी एक पहिली व्हिडिओ पाहिली आज आणि खूप छान तुम्ही आमच्या गावाविषयी आणि ह्या मैदानाविषयी आणि बैलगाडी प्रेमींविषयी जे काही प्रसिद्धी देत आहात ती शेतकऱ्यांच्या विषयी आणि त्या त्या हौशी बैलगाडीविषयी आणि स्पर्धेविषयी खूप चांगला मेसेज आपण पोहोचवतात, त्याबद्दल आपल्याला पहिल्यांदा धन्यवाद.
अच्छा, धन्यवाद. हां हां. हम्म. हां. हम्म हम्म. हां हां.
आता तुम्ही विचारलेला चांगला प्रश्न आहे की मैदानाबाबतीचं आणि प्रेक्षकांच्या बाबतीचं तुमचं काय नियोजन असेल, तर एक महाजने हे गाव जरी अलिबाग तालुक्याच्या दक्षिण पूर्व टोकाला असणारं शेवटचं गाव आहे, इथे रस्ता संपतो, परंतु आई महाजनाईच्या कृपेने आणि आशीर्वादाने ह्या गावाला असे आशीर्वाद लाभलेले आहेत किंवा पुण्याई आहे आमची, आम्हा ग्रामस्थांची, की सुजलाम सुफलाम असे हे गाव आहे.
काय नियोजन असणार आहे? हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म.
आणि इथलं ग्रामस्थ मंडळ आणि तरुण मंडळ आणि हौशी बैलगाडी मंडळ असेल किंवा क्रिकेट मंडळ, ही सगळी मंडळ जरी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करत असतील किंवा प्रत्येक कार्यक्रमाला त्यांची एकी ही पाहण्याजोगी असेल, ही उद्या परवाच्या कार्यक्रमालाही तुम्ही पाहणार आहात.
हम्म हम्म. हम्म. पाहणार.
नियोजनाबाबतीत म्हणाल तर आता जसे अरविंद पाटील यांनी सांगितलं की आतापर्यंतच्या मैदानाची तयारी असेल किंवा काही असेल, आज जवळजवळ आम्ही जवळजवळ एक दशक पूर्ण झालं असेल या शर्यती भरवतो ग्राउंड झाल्यापासून.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हां, पारंपरिक जे तुमची शर्यत आहे.
त्यामुळे आमच्याकडे नियोजनाचा एक अतिशय चोखंदळपणा असतो.
हम्म हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं की काटेकोरपणे नियम पाळले जातात, त्या बाबतीत आम्ही स्ट्रिक्स असतो आणि येणाऱ्या प्रेक्षकांना नम्रतेची आम्ही विनंती करतो की बाबा रे, तुमचा जीव हा लाख मोलाचा आहे आणि त्यासाठी मंडळाने दोन्ही बाजूला जेवढी पण असणारी झाडं जेणेकरून प्रेक्षकांना पाहायला आणि बैलांना खुलेआम धावायला मिळेल अशा प्रकारचं हे मैदानाचं नियोजन केलं आहे.
हम्म हम्म. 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 हम्म हम्म. हम्म हम्म. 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 हम्म.
आपण कदाचित शूटिंग केला असाल किंवा करणारच आहात, त्यामुळे आणि प्रेक्षकांना आम्ही रिक्वेस्ट करतो की बाबा ही मुक्या प्राण्यांची शर्यत आहे, त्याला काही इतकंसं समजणार नाही की तू तिथे उभा आहेस तर मी तुला क्रॉस करून जाऊ, आणि ती वेळही नसते त्यावेळेला.
बघितले. हां हां. हां. हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म.
तर प्रेक्षकांना आम्ही आव्हान करणार की तुम्ही जास्तीत जास्त ही स्पर्धा यशस्वी होईल आणि तुमचा जीव सांभाळून तुम्ही इथे स्पर्धेचा आनंद घ्याल, असे आम्ही सुरुवातीलाच त्यांना रिक्वेस्ट करू.
हम्म. हम्म, हम्म.
आणि प्रेक्षक सुद्धा आपले जरी अलिबाग तालुक्यातले बैलगाडी शर्यत, कारण पूर्ण जिल्ह्यातून प्रेक्षक येतात, प्रेक्षकांचा तुम्ही जर पाहाल तर जशी आषाढी वारीसारखे जसे वारेकरी लाखोनी वारेकरी असतात तसे हजारोनी प्रेक्षक ह्या स्पर्धेला येतात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
कारण ही छोट्या मुलांपासून तरुणांपासून ते वयोवृद्धांपर्यंत बैलगाडा शर्यत ही आता क्रेज झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे.
बरोबर आहे. क्रेज झालेला आहे.
तर आम्ही निश्चित मानाने चांगलं नियोजन करू आणि ते
आवडता विषय.
हां.
तुम्हाला परवा त्याचा अनुभव याची देई याची डोळा येईल असं मला तरी वाटतं.
शंभर टक्के येणारच आहे ते मला. अ, आपली जी शर्यत आहे त्यामध्ये नोंदणी म्हणजे आतापर्यंत तुम्ही सांगितली एवढ्या एवढ्या जणांची झालेली आहे, तर त्यासाठी म्हणजे फी किती होती?
फी म्हणजे हजार रुपये होती
प्रत्येकी हजार रुपये.
आता या वर्षी हा हजार रुपये प्रत्येक बैलगाड्याला ठेवलेले आहे
प्रत्येक, हा हजार रुपये.
हां.
आणि माझी प्रत्येक बैलगाडी हौशी बैलगाडीवाल्याला विनंती आहे चालक मालकांना की उद्यापर्यंतच आपण जास्तीत जास्त एंट्री
हम्म. हम्म.
आज आजपर्यंत डेडलाईन ठेवली होती, पण
करून रोखी रोखी
हम्म.
आपण थोडीशी खुली ठेवली.
रोखीपर्यंत फ्री देऊन जेणेकरून तुमचा नंबर तुमची गाडी नंबरात लागेल, कारण फी देईल त्याचीच गाडी इथे हाकलली जाईल, हा नियम मंडळाचा असणार आहे ना आहेच.
हम्म. हम्म. ब- अर्थात ते बरोबर आहे, कारण की फी तुम्ही देणार तेव्हाच ते तुमची नोंदणी.
हां, परंतु लेट केला तर आम्हाला कुठेतरी त्या गाड्या लावण्यासाठी जे गट करतात त्या मॅनेजमेंटला त्रास होतो, तर लवकरात लवकर त्यांनी नोंदणी करावी आणि आपण ह्या शर्यतीत सहभागी आहोत हा सहभाग नोंदवावा अशी मी सर्व बैलगाडी शर्यत चालकांना आणि मालकांना विनंती देखील करतो ग्रामस्थांच्या वतीने आणि मंडळाच्या वतीने.
हा. त्रास होतो, बरोबर. हम्म. हम्म. विनंती करताय तुम्ही मंडळाच्या वतीने. तर एक अ, शेवटचा तुम्ही काय मेसेज द्याल, जेवढे पण प्रेक्षक येणार आहेत, चालक मालक बोला किंवा कोणीही शर्यतीला आपल्या येणार आहे, त्यांना एक प्रेमापोटी एक शेवटचा मेसेज तुम्ही काय द्याल?
हा, मी पहिला तर मेसेज देईन, जसं अरविंद पाटील सांगितले की रस्त्याची थोडी अडचण आहे, ती सुद्धा आज बाजूला झालेली आहे, थोडासा मधून रस्ता आपण बैलगाडीसाठी केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर येणाऱ्या प्रेक्षकांना विनंती आहे की आपण लवकर निघा,
लवकर.
हा, लवकर या लवकर.
जेणेकरून रस्त्याला कुठे ब्लॉक होणार नाही.
हम्म, हम्म.
जे बैलगाडीवाले आहेत त्यांनी आपल्या ज्या शर्यतीतल्या गाड्या आहेत ती सोडण्यासाठी जिकडे जिकडे जागा आहे तिकडे शेतामध्ये त्या सोडाव्यात.
हम्म. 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 हम्म.
मुख्य रस्ता आहे तो मुख्य रस्ता मोकळा ठेवा प्रेक्षकांना येण्यासाठी.
हम्म. मोकळा ठेवा, बरोबर. हा.
तसेच आपले बाईकवाले असतील म्हणजे मोटारसायकल असतील किंवा फोर व्हीलर फोर व्हीलर्स असतील त्यांनी रस्त्यावर कुठेही लावू नये, प्रेक्षकांसाठी तो मोकळा ठेवावा.
हम्म. गाड्या लावू नये तिथे. हम्म.
दुसरी गोष्ट, ही शर्यत यशस्वी करण्यासाठी कोणताही कार्यक्रम म्हटलं की प्रेक्षक पाहिजेच. तर माझी तमाम हौशी बैलगाडी शर्यत शौकीनांना विनंती आहे की हा पहिलंच बंदर सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालातलं हे पहिलं बंदर महाजने येथे सुरू होत आहे या अलिबाग तालुक्यामध्ये.
हम्म. हा. हा.
तर अलोट गर्दीने यावं आणि ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि येताना आपण सुरक्षित यावं आणि जाईपर्यंत ती जबाबदारी आमची सुद्धा आहे.
हम्म.
सर्व बैलगाडीवाल्यांना, सर्व प्रेक्षकांना आणि मीडियाला सुद्धा माझी विनंती आहे, आपण सुद्धा नक्की या आणि हा कार्यक्रम लाखो प्रेक्षकांना दिसेल, यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं असं मी निश्चित सांगतो.
हा. हम्म. हम्म. सहकार्य करावं. खूप खूप
आणि
धन्यवाद.
धन्यवाद आपलं.
आणि याचा उपयोग जरा करू आपण.
म्हणजे आपलं जो रस्त्याचं काम चालू आहे त्याला कुठेही म्हणजे हे येणार
रस्त्याचं म्हणजे कसं? हा.
हा
नाही, कारण नवीनच भराई झालेली आहे, त्याच्यावरून वगैरे मुद्दामून कोणी गाड्या आणू नये, म्हणजे
हा, त्रास
हम्म, हम्म, हम्म.
असं देखील आवाहन करेल.
होईल तो सहन करा थोडासा.
हा, थोडंसं कुठेतरी आपल्याला अडचण निर्माण होणार आहे, पण
हा,
हम्म, हम्म.
त्यासाठी आपण लवकर प्रवास करा आणि जाताना सुद्धा थोडं लेट मागे पुढे होईल. आता ग्रामस्थांनी
नाही, काल जसं तुम्ही बोललेलं होतात की जे पण गाड्या येणार आहेत ते त्यांच्या ज्या म्हणजे बैलगाड्या ज्या येणार आहेत त्यांना तुम्ही बाजूला थांबून जे जेवढे पण टू व्हीलर, हा,
हो, पहिले बाईकवाल्यांना सोडणार पहिले, नंतर त्याच्यानंतर टेम्पोवाल्यांना सोडणार आणि नंतर बैलगाडीवाल्यांना सोडणार.
हम्म. नंतर
ओके
हो हो, तरच ते नियोजन होईल, नाही तर मग होऊ शकत नाही.
बैलगाडीवाल्यांना सोडणं, असं जे नियोजन, नाहीतर मग खूप जास्त अडचण होईल, कारण
ब्लॉकेज होतील आणि
हो हा.
की एक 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 एक
वैयक्तिक वाद होतील, त्याच्यामध्ये भांडणं होतील किंवा काय होईल ते होऊ नये म्हणून ग्रामस्थ आम्ही सुद्धा ग्रामस्थ सुद्धा खबरदारी घेऊ की शेवटपर्यंत सुरक्षित लोक जातील आणि येतील, यासाठी आम्ही देखील सदस्य तिथे नेमून ट्रॅफिक होणार नाही किंवा कोणताही अडथळा येणार नाही यासाठी प्रयत्नवादी राहू.
हा. हम्म. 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 प्रयत्नवादी राहाल, कारण की राहायलाच पाहिजे, कारण की मी स्वतः येताना जो रस्ता एक पदरी रस्ता झालेला सध्या तो, तर अडचण तर होणारच आहे. त्यासाठी तुम्ही जे नियोजन केलेलं आहे मी आशा करतो की नक्कीच त्याची जी अंमलबजावणी होईल. तर आपल्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. मी स्वतः आशा करतो की खूप चांगली अशी जे तुम्ही शर्यत एक नियोजन केलेलं आहे ते सुखाने एकदम जो पार पडावा. तर मी एक, अ, सर्वांना म्हणजे त्याचा एक, अ, जेवढे पण प्रेक्षक येणार त्यांना एकच सांगेल की यांना सहकार्य करा. जेवढी मोठी, अ, शर्यत ठेवलेली आहे तर त्यांना सहकार्य केलं तर, अ, एवढं चांगलं जे नियोजन केलं आहे त्यांना एक पुरेपूर एक समाधान होईल तुमचं पण त्यामध्ये. तर खूपच सुंदर अशी जी मुलाखत झालेली आ-, आहे. तर I hope की आपल्याला जेवढी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे तर आपल्याला ती समजली असेल. तर ही मुलाखत जी आहे मी इथंच संपवतो. आशा करतो की नक्कीच तुम्ही जे चौदा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता शर्यतीला याल. तर bye, wish you wealth, bye.